गणपती गेल्यानंतर आज यांच्या घरी गणपती आलेले आहेत. अनेक लोकांच्या घरी गणपती विसर्जन झालेला आहे, पण यांचा गणपती वेगळा कसा आहे, काय आहे, याबद्दल Dhagdhagthi mumbaiशी बोलत आहेत आपले गणपतीचे भक्त. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुमचं कसं गणपतीचा उत्सव असतो, कधी असतो, वेगळं पण काय आहे? तुमचं नाव सांगा आणि सुरू करा.
माझं नाव संतोष संतोष कृष्णा घरत, राहणार वरचेवले.
इकडे बघा.
गौरा गणपती म्हणून हा साजरा केला जातो दरवर्षी. म्हणजे 1991 सालापासून हा गौरा गणपती आम्ही मांडत आलेलो आणि आमच्या वडिलांनी चालू केला. आम्ही तेव्हा लहान होतो, तेव्हापासून हा चालू केलेला आहे.
मग गणपती गेल्यानंतर तुम्ही आणता, ह्याचं वैशिष्ट्य काय म्हणजे?
हे संकष्टी चतुर्थी म्हणून असते. संकष्टी चतुर्थी म्हणून असं ते गणपती, त्याला साखर चौथ असं म्हणतात. त्याच्याबद्दल हा गणपती आम्ही साखर चौथीला आणतो.
अच्छा. म्हणजे हे आपण गणपती आणावा सगळ्यांच्या घरी.
ती संकल्प अशी आली, घरोघरी गणपती होते आमच्या गावाला. तो पोरा बोलली का बाबा आपल्या इथे का गणपती नाही? तर मी बोललो आपण साखर चतुर्थीला एकच गणपती मांडू, अशी माझी भावना झाली. मग पण गणपती चालू केला.
अच्छा.
म्हणजे साधारणतः हा गणपती तुमचा नवसाचा गणपती आहे किंवा असंच तुम्ही मनात आलं म्हणून करताय की काय?
नाही नाही, नवच दिवस काही बोललेला नव्हतो. जेव्हा मनान जेव्हा पोरा बोलली का आपल्या घरी गणपती का नाही, तेव्हा मी बोललो का लोकांच्या घरी गणपती नसतील तेव्हा आपण एकच मांडू चतुर्थीला.